हॅलो फ्रेंड्स, मी दिलीप सीताराम तेले उर्फ Dhangar, motivational corner YouTube channel. आजचा आपला विषय आहे विधात्यापुढे नतमस्तक व्हावे लागते. मित्रांनो, आपण बऱ्याच घटना किंवा प्रसंग अनुभवत असतो आणि ऐकतही असतो. काही घटना अशा घडलेल्या असतात, हे होऊ शकत नाही, परंतु ते वास्तवात झालेलं असतं. मग आपण परमेश्वराच्या अस्तित्वाकडे वळतो. तोपर्यंत परमेश्वर ही अद्भुत शक्ती पृथ्वी तलावर आहे याची आपल्याला जाणीवही नसते. परमेश्वराकडून एखादी गोष्ट मागण्यासाठी आपण जेव्हा प्रार्थना करतो तर एक छान डायलॉग आठवतो, अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात तुम्हें मिलाने की कोशिश में लग जाती है. या संदर्भात एक छोटंसं उदाहरण आपण रिव्ह्यू घेऊया. नीतू मांडके हे एक उत्कृष्ट हृदयरोग तज्ज्ञ होते. हजारो शस्त्रक्रिया चुटकीसरशी करायचे. आपल्या रुग्णांना त्वरित आराम मिळावा म्हणून त्यांचा जो हातखंडा होता तो त्यांनी सरावातून आत्मसात केलेला होता. परदेशात जाऊन शस्त्रक्रिया करणं, भारतात येऊन शस्त्रक्रिया करण्याची अखंडता त्यांनी कायम ठेवणारा एक आणि एकच अवलिया होता नीतू मांडके. मित्रांनो, हजारो लोकांच्या आयुष्यातून ज्या रोगाला हद्दपार केलं त्यांनी, त्याच हृदयरोगाचा कसून सामना करण्याची वेळ त्यांच्यावर आली. हृदयविकाराचा झटका जसा त्यांच्या लक्षात आला, त्वरित त्यांनी आपल्या मित्रांना सूचना द्यायला सुरुवात केली. स्वतःकडच्या सॉर्बिट्रेटच्या गोळ्या त्वरित घेतल्यात. मॉर्फिन, स्ट्रेप्टोकायनेज मला त्वरित द्या. 2 वेन्स लाईन चालू ठेवा. माझ्या हृदयाला सपोर्ट लावण्याची गरज पडणार आहे म्हणून तयारी ठेवा. मला श्वास घेताना त्रास होत आहे म्हणून रेस्पिरेटर तयार ठेवा. कार्डियाक कॅथरायझेशनची तयारी ठेवा. मला इंटेन्सिव्ह केअरमध्ये हलवा. या सगळ्या टाईपच्या ज्या काही उपचार होते त्यांना वेळेत मिळाले. 10 तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांचे उपचार सुरू असताना अमेरिका, लंडन, दिल्ली, हैदराबाद येथील डॉक्टर त्यांच्यावर उपचार व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्यांच्यावर उपचार करत होते. परंतु हे यमाला मान्य नव्हतं किंवा नियतीने आपलं म्हणणंच खरं ठरवण्याचा चंग बांधला होता. झटका आल्यापासून, ऍडमिट झाल्यापासून 12 दिवसात नीतू मांडकेंचं निधन झालं.
नीतू मांडकेंचा बळी म्हणजे नियतीची अशी चूक होती का? क्वेश्चन मार्क. की हा एक अपघात समजायचा? प्रश्नचिन्ह. मांडक्यासारख्या निर्व्यसनी व्यक्तीचा बळी कोणी घेतला? तेव्हा या प्रश्नातील आर्तता आणि आकांत याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. मग मात्र परमेश्वराची बाह्यशक्ती कुठेतरी आहे हे आपल्याला मानावंच लागेल. आंबेनळी घाटात कॉलेजच्या कर्मचाऱ्यांची 90 कर्मचाऱ्यांची बस दरीत कोसळते. सगळे प्रवासी ठार होतात. एक व्यक्ती मात्र चमत्कारिकरित्या वाचते. मग याला काय म्हणायचं? चमत्कार, दैव कृपा की परमेश्वराची अगाध शक्ती? मित्रांनो, या सगळ्या विवेचनावरून एक गोष्ट आपल्याला अधोरेखित करावीशी वाटते. ज्ञान, शास्त्र, शिक्षण, प्रगती या सगळ्यांपेक्षा परमेश्वराची बाह्य शक्ती आहे. हे कोणी मानो अथवा न मानो, परंतु हे खरं सत्य आहे. म्हणून विधात्यापुढे नतमस्तक व्हावे लागते, यात मुळीच शंका नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर निश्चितच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thanks friends.